आज पाहूयात साऊथ इंडियन नाश्त्याचा एक प्रकार, इडली आणि चटणी. तर यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी उडदाची डाळ. तर एका पातेल्यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ घेऊन ती 2 वेळा पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता त्यात एक तांब्याभर पाणी घालून 1 चमचा मेथी दाणे घेऊन तेही त्याच्यामध्ये भिजत घालायचे आहेत. आता ही डाळ आपल्याला 4 तास भिजत ठेवायची आहे. आता दुसऱ्या एका पातेल्यामध्ये आपल्याला इडलीचा रवा घ्यायचा आहे. तर 1 वाटी उडीद डाळीसाठी 3 वाटी इडलीचा रवा घेऊन आपल्याला त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. 5-10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला ते पाणी काढून घ्यायचं आहे. आपल्याला जरी इडलीचा रवा वापरायचा नसेल तर आपण त्याऐवजी 3 वाट्या तांदूळ घेऊन या प्रकारेच आपण तो धुवून 4 तास भिजत ठेवायचा आहे आणि 4 तासांनंतर तो मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आहे. पण आज मी तांदूळ न वापरता इडलीचा रवा वापरून इडली करणार आहे, कारण इडलीचा रवा वापरल्यामुळे काय होतं तर आपला बराचसा मिक्सरवर वाटण्याचा जो डाळ तांदूळ वाटण्याचा जो वेळ असतो ना तो बराचसा वाचला जातो. तर आता हे पहा, 4 तासानंतर आपली उडदाची डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता ती आपण मिक्सरवरती थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक अशी फाईन पेस्ट करून घेऊयात त्याची. हे पहा किती व्यवस्थित आणि बारीक पेस्ट झालेली आहे. आता ती एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊन भिजवलेली सगळीच डाळ आपण अशाच पद्धतीने बारीक वाटून घेऊयात. डाळीमध्ये आपल्याला 2-2 चमचेच पाणी घालायचं आहे, जास्तसुद्धा नाही. आता हे पहा, आपला रवाही छान फुगलेला आहे. आता याच्या वर आलेलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, आपल्याला त्याची आवश्यकता नाही. आणि हे पहा, खाली असा घट्टसर रवा राहिलेला आहे, तर तो असा चमच्याने मोकळा करून घ्यायचा आहे. मग ज्या मोठ्या पातेल्यात आपण उडदाची डाळ काढलेली आहे त्यामध्येच हा रवासुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. आता या मिश्रणाला आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक 5 ते 7 मिनटं हाताने व्यवस्थित मिश्रण फेटल्यानंतर मिश्रण छान फर्मेंट व्हायला मदत होते, त्यामुळे ही स्टेप आपल्याला अजिबात मिस करायची नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10 ते 12 तास याला छान फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे पहा, आपलं मिश्रण सकाळी किती छान फर्मेंट झालेलं आहे, किती छान बबल्स याला आलेले आहेत. हे पहा, यामध्ये 2 चमचे मीठ घेऊन छान हलवून घ्यायचं आहे. बाकी यामध्ये आपल्याला सोडा, इनो हे काहीही टाकायची आवश्यकता राहणार नाही आहे, कारण आपलं पीठ व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. चला तर आपण आता याच्या इडल्या करायला घेऊयात. तर यासाठी आपल्याला आधी इडलीच्या प्लेट्सला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि मग चमचा चमचाभर मिश्रण या प्लेट्सवरती घालून घ्यायचं आहे. मिश्रण खूपसुद्धा घालायचं नाही आहे, कारण नंतर आपल्या इडल्या शिजल्यानंतर त्या एकमेकाला चिकटू शकतात आणि आपलं मिश्रण जास्त पातळही करायचं नाही आहे, नाहीतर आपल्या इडल्या व्यवस्थित फुगणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्या प्लेट्स रेडी झालेल्या आहेत. आता आपण त्या इडली कुकरमध्ये ठेवून 10 ते 12 मिनटं आपण इडल्या ह्या छान शिजवून घेऊयात. आता इडलीचा कुकर गार झाल्यानंतर इडलीच्या प्लेट सर्व काढून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, आपल्या सर्व इडल्या किती व्यवस्थित निघाल्या आहेत. त्या प्लेट्सला चिकटल्यासुद्धा नाही आहेत. आपण तेल त्याला व्यवस्थित ग्रीसिंग केल्यामुळे त्या चिकटल्याही नाही आहेत. आणि हे पहा, किती मस्त सॉफ्ट अशा इडल्या आपल्या रेडी झालेल्या आहेत.
आता अशाच प्रकारे आपण राहिलेल्या इडल्यासुद्धा काढून घेऊयात. अशा प्रकारे जर तुम्ही इडली कराल तर ती दिवसभर मऊ आणि लुसलुशीत राहील. हे पहा काय सुंदर दिसत आहेत आपल्या इडल्या. चला तर मग आपण आता त्याला सर्व करून घेऊयात. अशाच छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.